दूषित कोल्ड्रिफ कफ सिरपचा घातक परिणाम, मध्य प्रदेश महाराष्ट्रात 19 बालकांचा मृत्यू, केंद्र सरकारची चौकशी सुरू. दूषित कोल्ड्रिफ कफ सिरपच्या सेवनामुळे उपचार घेत असलेल्या मध्य प्रदेशच्या 13 लहान बालकांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याचं नागपूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने सांगितलेलं आहे. मध्य प्रदेशमधील छिंदवाडा जिल्ह्यातील काही लहान मुलांची प्रकृती बिघडल्याने त्यांना नागपूरच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलेलं होतं. आतापर्यंत मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र असे मिळून 19 लहान मुलांचा मृत्यू झाल्याचे नागपूर महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकर यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्रातील बालकांना दूषित कोल्ड्रिफ कफ सिरपचे सेवन झालेले नाही. मल्टिपल ऑर्गन फेल्युअरमुळे या रुग्णांचा मृत्यू झाल्याचं चौकशीत पुढे आलेलं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या अहवालानुसार कोल्ड्रिफ कफ सिरपच्या नमुन्यांमध्ये डायएथिलीन ग्लायकॉल याचं प्रमाण अधिक असल्याचं आढळून येत आहे. डायएथिलीन ग्लायकॉल हा औद्योगिक उत्पादनांमध्ये वापरला जाणारा विषारी द्रव्य आहे, जो मुलांच्या किडनीला हानी पोचवू शकतो. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कथित दूषित कफ सिरप सेवन केल्यामुळे काही मुलांचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली होती. या घटनेनंतर चौकशीत कोल्ड्रिफ कफ सिरपच्या नमुन्यांमध्ये डायएथिलीन ग्लायकॉल सापडलेला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तातडीने या सिरपची विक्री थांबवली आहे. तसेच केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थांनी 6 राज्यातील औषध निर्मिती कंपन्यांची तपासणी सुरू केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी NCDC दिल्लीची टीम नागपूरला येणार आहे, असेही डॉक्टर दीपक सेलोकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.